अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे महिलांना मी सेवा सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे. घरातले उपाय हे तुम्ही प्रत्येक प्रत्येक महिन्याला तुम्ही करायचे आहेतच. किती काम असो काही असो, बघा महिन्यातून एकच दिवस काढायचा आहे, पण घरामधले आपण कितीही मरमर राब राब राबलो ना तरी त्याला त्या कष्टाला काहीच उपयोग नाही. त्या कष्टाचं तुम्हाला फळच मिळणार नाही, कारण तुम्ही घर तुमच्या घरामध्ये तुमची इतकी निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते, त्याने तुम्हाला काही सुधरत नाही. तर काय करायचं आहे, प्रत्येक महिन्याला अमावस्या येत असते. आपल्याला माहिती आहे की आज अमावस्या 3:51 लागणार आहे आणि उद्या ती 4:43 काय ती संपणार आहे. म्हणजे उपाय सेवा करायला तुम्हाला पूर्ण दिवस आहे. तर तुम्हाला आजचा दिवस आणि उद्याचा दिवस दोन्ही दिवस तुम्ही उपाय करू शकता. तर काय करायचं आहे बघा, महिलांनी आज शनिवार आहे, तसं तर प्रत्येक शनिवारी पण आपण घरातली जाळी जमटं वगैरे काढायला पाहिजे आठवड्यातून एकदा, नाही झालं तर महिन्यातून एकदा का होईना तुम्ही काढत जा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आज तुम्हाला बघा घरामध्ये निगेटिव्हिटी, आपण रोज बाहेर जातो, कुठे कुठे फिरतो, माणसासोबतसुद्धा घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते. असं नाही की आपल्या घरामध्ये कोणी आलं आणि काहीतरी करून गेलं आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आलेली आहे, असं नाही. आपण पण स्वतः बाहेर जातो, कोणाशी भेटतो, कोणाशी बोलतो, कोण कुठे खातो पितो आणि ती सगळी पूर्ण निगेटिव्हिटी नकारात्मकता आपण घरामध्ये घेऊन येत असतो. त्याच्यामुळे घरामध्ये ती खूप साचलेली असते आणि ती साठून काय होतं की मग आपल्या घरावर त्याचा परिणाम पडतो, घरावर, घरातल्या व्यक्तीवर, आणि मग त्याचे जे हे आहे ना त्याचे ते परिणाम आपल्याला त्याचे भोगावे लागतात. तर काय करायचं आहे, घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल, सतत आजारी पडत असेल, त्याच्यानंतर घरामध्ये कोणाला तरी बाहेरची बाधा झालेली आहे, घरामध्ये पैसा घरामध्ये टिकत नाही, त्याच्यानंतर डोक्यावर कर्ज झालेलं आहे, घरामध्ये चिडचिड भांडणं सारखे होतात, एक एक विचार कोणाचे घरामध्ये जुळत नाही, अशा जर गोष्टी तुमच्या घरामध्ये होत असतील, तर त्यानंतर संतती होत नसेल, त्याच्यानंतर लग्न होण्यास काहीतरी अडचणी येत असतील, म्हणजे अनेक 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 अडचणी, खूप अडचणी असतात आयुष्यामध्ये. याच्यामधल्या तुमच्यापाशी काही तुमच्या घरामध्ये काही असतील अडचणी किंवा तुमच्यासोबत काही होत असेल तर तुम्ही बघा आज उद्या अमावस्याला तुम्ही हे काम महिलांनी घरातले करायचे. कारण घरातल्या जे काही घरातलं स्त्री करते ना ती पूर्ण कुटुंबासाठी करत असते आणि घरातल्या स्त्रीनं जर हे घरातले उपाय जर केले तर पूर्ण कुटुंब तिचं सुखी राहत असतं. तर काय करायचं आपल्याला, अमावस्या आज सायंकाळच्या वेळेस पण तुम्ही हे उपाय करायचे. त्याच्यानंतर आज नाही केले तर उद्या सूर्याने बघितलेली अमावस्या आहे म्हणून तुम्ही उद्या दिवसभरातून कधीही करू शकता, कधीही सकाळी केले चालतात किंवा सायंकाळच्या वेळेस केले तरीही चालतात. तर काय करायचं, आपण घराचा उतारा काढायचा. तुमचं घर असेल, तुम्हाला प्रत्येक अमावस्येला घराचा एक नारळ घेऊन उतारा काढायचा, नारळाची शेंडी काढायची आणि ते नारळाचा उतारा काढायचा, 5-7 वेळेस काढायचा आणि ते नारळ कुठेतरी लांब फेकून द्यायचं. त्याच्यानंतर असाच घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती पडत असेल, सतत आजारी पडत असेल, त्याचा पण नारळाने तुम्ही उतारा काढू शकता. त्याच्यानंतर मोर पिसाने तुम्ही उतारा काढू शकता. त्यानंतर <clears throat> मोहरीचा उतारा त्या माणसाचा काढू शकता तुम्ही, जो व्यक्ती आजारी पडतो किंवा ज्या व्यक्तीला बाहेरची बाधा झालेली आहे. मोहरी, पिवळी मोहरी आपली जी आपण धार्मिक दुकानात भेटते त्या मोहरीचा पण उतारा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर घरामध्ये तुमच्या जाळी जळमटं जर तुम्ही यूज नाही केलेले, जे यूज कपडे करत नाही, फाटके तुटके कपडे असतील किंवा भांडे असतील, ते पण घराच्या बाहेर काढून द्यायचे. जरी तुमचे जे जुने भांडे असतील, कारण काय होतं, जुन्या भांड्यामध्ये महिलांचा जीव थोडासा गुंतलेला असतो, त्यांना नाही फेकून द्यावं वाटत, पण त्यानेच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, अलक्ष्मी घरामध्ये येत असते आणि ते घरामध्ये ठेवलेले चांगले नसतात. त्याच्यामुळं ते काही का होईना तुम्ही, कारण जसं जुन्या गोष्टीसोबत आपल्या आठवणी जोडलेल्या असतात, तशी नवीन वस्तू जर तुम्ही घेतली तर नवीन वस्तूसोबतसुद्धा आपल्या नवीन आठवणी जोडल्या जातात. त्याच्यामुळं असं काही नसतं, जे जुनं आहे ते टाकून द्यायचं. त्याच्यामुळं घरामध्ये आपल्या एक पॉझिटिव्हिटी येत असते. तर तुमच्या घरामध्ये काही असेल तर तुम्ही ते नक्कीच टाकून द्या. त्याच्यानंतर घरामध्ये बघा, आपल्या घराला उंबरठ्यात तुमचा लाकडी उंबरठा असो किंवा कोणताही असो, तुम्ही आता सहसा आपल्या घराला लाकडी उंबरठा असावा. उंबरठा बघा, पहिले उंबरठे किती मोठाले असायचे, लहान मुलांना त्याला ओलांडायचं म्हणजे त्याला जाता पण येत, इकडे इकडे तिकडं जाता पण येत नव्हते, इतके मोठाले असायचे. कशामुळे असायचे ती की घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता, काही वाईट बाधा घरामध्ये आपल्या येऊ नये, ती एक सीमारेषा असते आणि ती सीमारेषा ते ओलांडता येत नाही त्या गोष्टीला, त्याच्यामुळे उंबरठा असायचा. आता उंबरठे सहसा कोणी लावत नाही. रेंटचं घर जर कोणाला तुम्हाला द्यायचं असेल तर कोणी रेंटच्या घराला उंबरठा लावतच नाही आहे. पण तसं नसूनही उंबरठा असावा हा घराला, रेंटचा असो किंवा तुमचं स्वतःचा असो. लाकडी उंबरठा नसेल तर नक्की लावून घ्या. आणि त्या उंबरठ्याला प्रत्येक अमावस्या, शनिवार, त्याच्यानंतर पौर्णिमा, त्याला हळदीचं लेपन करायचं. त्याने पण आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होत असते. लक्ष्मीला स्वच्छता प्रिय असते, त्याच्यामुळं स्वच्छ दरवाजा ठेवायचा. जो मेन डोर असतो त्याच्यातून लक्ष्मी घरात येते, तो दरवाजा स्वच्छ ठेवायचा, त्याच्या हळदीचं लेपन करायचं. घरामध्ये निगेटिव्हिटी त्यांना येत नाही, घरातली पूर्ण निगेटिव्हिटी निघून जात असते, घरात लक्ष्मीचा वास राहत असतो. त्याच्यामुळं प्रत्येक अमावस्याला तुम्ही हळदीचं लेपन करायचं, उंबरठ्याची पूजा करायची, त्याच्यानंतर किचन ओट्याची पूजा करायची. त्याच्यानंतर घरामध्ये, पूर्ण घरामध्ये तुम्ही कर्पूर होम करायचा. कर्पूर होम कसा करायचा, एक नारळ घ्यायचं, नारळ हे कोरं घ्यायचं, पूजेला वगैरे घरातलं पडलेलं किंवा वापरलेलं घ्यायचं नाही, नवीन कोरं आणायचं, पूर्ण त्याची शेंडी काढायची, त्याच्यावर शेंडी असते जी शेंडी आहे ती देवांकडे करायची.
जसं आपण महाराजांना नारळ वाहतो ना तसे धरायचे ते नारळ, पूर्ण शेंडी काढायची पण त्याची. आणि कधीही तुम्ही जर आपण देवाला देवाची आरती हे करतो ना तेव्हा तुम्ही साधा कापूर वापरला तर चालतो, पण तुम्ही जर घरामध्ये काही उपायासाठी याच्यासाठी तुम्ही काही तोडगा करताय त्यासाठी जर तुम्ही कापूर तुम्हाला वापरायचा तर तुम्ही भीमसेनीच कापूर वापरायचा, त्याचा प्रभाव खूप जास्त पडत असतो. थोडासा महाग आहे तो, पण बघा आपल्या घरासाठी आपल्या कुटुंबासाठी आपण थोडासा खर्च केला ना त्याचा काहीच हरकत नाही. तर भीमसेनी कापूर आणायचा, एक नारळ आणायचं आणि सायंकाळच्या वेळेस करायचा हा उपाय. तर त्याच्यावर थोड्याशा 2 लवंगा ठेवायचा, एक तुकडा घ्यायचा कापराचा, त्याच्यावर 2 लवंगा ठेवायच्या, ते नारळ ठेवायचं आणि ते लावायचं. बघा तुम्हाला कोणता आता आपण जेव्हा लावतो तेव्हा तुम्ही देवापाशी बसून लावला तरी चालतं, लावायचा तो कर्पूर होम लावायचा, कर्पूर होम आपण त्याला म्हणतो, तो कर्पूर लावायचा. पूर्ण घरामध्ये जितक्या तुमच्या रूमा असतील, टॉयलेट बाथरूम सोडून जितक्या काही रूमा असतील त्या पूर्ण रूममध्ये तुम्ही ते कर्पूर होम तुम्ही पूर्ण घरामध्ये तो पसरायचा, कापराचा सगळा धूर तुमच्या घरामध्ये तो गेला पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणत तुम्ही तो कर्पूर होम तुम्ही करायचा. याने काय होतं की घरामधली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, काही घरामध्ये बाहेरची काही वाईट बाधा जर असेल, त्याच्यानंतर घरातल्या व्यक्तीवर काही नजरदोष झालेला असेल तर तो पण निघून जातो. ह्या कर्पूर होमनी खूप पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते. पूर्ण कानाकोपऱ्यात, पूर्ण कॉटखाली, सोफ्याखाली, कपाटाखाली, पूर्ण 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 असा एक पण असा कोपरा वाचला नाही पाहिजे, पूर्णकडे ते धूर गेला पाहिजे असं तुम्ही ते नारळ फिरवायचं. रोज रोज तुम्ही हा कर्पूर होम जर घरामध्ये केला ना तो खूप जास्त फरक पडत असतो, कारण रोज आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते आणि ती रोज घालून जर दिली तर घरामध्ये आपल्या ती राहत नाही आणि मग घरामधलं वातावरण एक सात्विक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. खूप फरक पडतो याने. तर नक्की करा, उद्या करू शकता, आज करू शकता, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघता तेव्हा केला तरीही चालतो. ते नारळ काय करायचं, तेच नारळ वापरायचं. जेव्हा ते नारळातलं पाणी आटेल की नारळामध्ये समजा आपण नारळ वाजून हलवून बघतो, पाणी नाही तुम्हाला वाटलं त्याच्यामध्ये सुकलेलं नारळ तुम्हाला वाटतं असं सुकलं नारळ तर ते पण विसर्जन करायचं नारळाचं आणि परत दुसरं नारळ तुम्ही घेऊन यायचं. म्हणजे असं करायचं. खूप प्रभाव पडतो. 2-3 मिनटाचं काम आहे, पण खूप जास्त घरामध्ये आपल्या त्याचा फरक पडत असतो. तर नक्की तुम्ही करून बघा, त्याचा अनुभव तुम्ही घ्या, बघा तुम्हाला किती त्याचा फरक जाणवेल. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.